नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरन्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी शिमला मिरचीचा झुणका बनविणार आहे. जर तुम्ही सकाळी सकाळी घाई गडबडीत असणार तर हा शिमला मिरचीचा झुणका तुम्ही टिफिनला, डब्याला देऊ शकतात आणि हा एकदम पटकन तयार होतो. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया झुणका बनवायला. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये दोन टेबलस्पून चनापीठ घ्यायचं आहे. इथे हे चनापीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. साधारणतः तीन ते चार मिनटं तरी हे चनापीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे हे मस्तपैकी असं दाणेदार होतं. तर तुम्ही बघू शकतात एकदम असं दाणेदार झालेलं आहे आणि या पिठाचा छान असा वाससुद्धा आला आहे. तर इथे हे पीठ भाजून झालं आहे. मला इथे चार मिनटं लागले भाजायला. तर आता इथे एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. त्यामध्ये एक टीस्पून मोहरी घालायची, एक टीस्पून जिरे घालायचं आहे. जिरे फुलल्यावर त्यात दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, तसेच चार ते पाच लसणाच्या पाकळ्या इथे बारीक कापून घातल्या आहे. पाव टीस्पून हळद घालायची आहे आणि पाच ते सहा लस कढीपत्ता घालायचा आहे. तर हे चांगलं मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे चांगला. कांदा परतून झाल्यावर इथे मी तीन शिमला मिरच्या घेतल्या आहे. ह्या शिमला मिरची मी तिन्ही कापून घेतल्या आहे बारीक आणि त्या यामध्ये घालायच्या आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे शिमला मिरची चांगली शिजवून घ्यायची आहे. तर साधारणतः पाच मिनटं लागतात, पाच ते सहा मिनटं लागतात शिमला मिरची परतवायला. नंतर त्यामध्ये एक टीस्पून गरम मसाला, पाव टीस्पून हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये जो आपण चनापीठ भाजून घेतलेलं होतं ते चनापीठ यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे चांगलं. तर आपण चनापीठ भाजून घेतल्यामुळे त्यामध्ये त्यामुळे याच्या अशा गुठळ्या झाल्या नाही आहे. हे मस्तपैकी असं सुटसुटीत झालेलं आहे. आता वाटलंच तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर इथे मी एक टेबलस्पूनच पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून पुन्हा दोन मिनटं हा शिजवून घ्यायचा आहे. चला तर मग तुम्ही बघू शकतात आपला हा शिमला मिरचीचा झुणका तयार झाला आहे.